नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण एक गोणीपासून एकदम सोप्या पद्धतीने टिफिन बॅग बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी बघा इथे मी गोणी घेतलेली आहे. इथं बघा अशी गोणी आपण फोल्ड करून घ्यायची आहे. इथं बघा डबल फोल्ड घेतलेला आहे तुम्ही. आता इथं साईडचं थोडंसं मी एक्स्ट्राचं कट करून घेते. या पद्धतीने माप दाखवते मी अगोदर. डबल फोल्ड आहे, इथं बघू शकता. याची जी उंची आहे ती आपली आहे बघा साडे दहा इंच आहे. तुम्ही अकरा इंच सुद्धा घेऊ शकता जर तुमचा डबा जर मोठा असेल तर टिफिन. हा इथे घ्यायचे आहेत आपल्याला बघा अकरा इंच या पद्धतीने. तुम्ही रुंदी सुद्धा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण तुम्हाला एक माप दाखवलं मी इथं बघा. या पद्धतीने आता हे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथं आपल्याला सेंटरवरती आपल्याला थोडेसे बघा इथं असे खाचे मारून घ्यायचे असे या पद्धतीने, म्हणजे आपल्याला पिशवीचा जो सेंटर आहे तो समजला जाईल बघा असं या पद्धतीने. आता आपण इथं खाचे मारून घेतले आहेत. आता आपल्याला काय करायचं, एक पट्टी कट करायची आहे. त्यासाठी इथं बघा आपल्याला इथं दोन इंच आणि इथं सुद्धा दोन इंच, म्हणजे टोटल आपल्याला चार इंचाची पट्टी कट करायची आहे. चार इंचाची पट्टी आणि त्याची लांबी घ्यायची आहे साडेआठ इंच. इथं तुम्हाला दाखवते आपली गोणी आहे ती. इथं बघा आपली साडेआठ इंच घ्यायची आहेत आपल्याला. आणि रुंदी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे चार इंच. तुम्ही इथं बघा अशी व्यवस्थित मोजून घ्यायची चार इंचावरती. आता इथे बघा आपल्याला दोन भाग करायचे आहे या पद्धतीने. एक पार्ट या भागासाठी होईल आणि एक पार्ट या भागासाठी होईल. बघा असे या पद्धतीने आपले हे होईल. आता याला सुद्धा तुम्ही सेंटर करून घेऊ शकता. बघा या पद्धतीने आपल्या अशी पिशवीचं हे तयार होतं, बेस तयार झाला आहे बघा. आता या साईजचं तुम्हाला अस्तर कटिंग करायचं आहे. या साईजचं अस्तर कटिंग करू शकता, पण इथं बघा मी अस्तर वगैरे वापरणार नाही. जो मेन कपडा आहे तो सुद्धा मी म्हणजे का बघा इथं अखंड कपडा नाही आहे. इथं आपल्याकडं बघा शिलाई कतरण म्हणून असे छोटे मोठे पीस उरतात ना, त्या पीसाचाच यूज करणार आहेत मी या ठिकाणी. हे छोटे छोटे तुकडे आहेत ते जॉईन करून एक मोठा असा कापड तयार करून घेणार आहे. तर तो पण तुम्हाला दाखवते मी कसा शिवायचा ते.
आता बघा आपण या पट्ट्यांना आहेत ना, हां म्हणजे कापड जॉईंट करून घेऊ. या पद्धतीने बघा उलटं ठेवून थोडंसं पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे इथं या ठिकाणी आपण पायपिंगची गरज येणार नाही. आणि तुम्हाला जर असं जम जमलं नाही तर तुम्ही इथं पायपिंग पण करू शकता, डायरेक्ट कपडा जॉईंट करून ना. तर दोन्ही पण पट्ट्या आपण याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायच्या आपल्याला. ज्या आपण बघा साईडच्या पट्ट्या कट केल्या आहेत त्या चार इंच रुंदीच्या आणि साडेआठ इंच लांबीच्या पट्ट्या आहेत या. तर दुसरीसुद्धा आपण सेम याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायच्या आहेत. अतिशय सोपी पद्धत आहे आणि दिसायला पण खूप सुरेख अशी दिसते ही बॅग. नक्की ट्राय करून बघा. मी तर अगदी शिलाई कतरणपासून बनवली आहे. तुमच्या जर अखंड कापड असेल तुम्ही ते यूज करू शकता या ठिकाणी. जरा दोन्ही पण पार्ट आपले तयार झाले आहेत. आता या ठिकाणी आपण बघा छोटे तुकडे आहेत ते मी जॉईंट करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
आता या ठिकाणी आपला पूर्ण कपडा बघा इथं जॉईंट करून घेतलेला आहे मी, छोट्या छोट्या तुकड्यांपासून जॉईंट करून पूर्ण असा अखंड कापड तयार करून तो जॉईंट करून घेतला आहे। आता या ठिकाणी आपण एक स्ट्रीप तयार करणार आहोत। या ठिकाणी बघा आपण एक कापड घेऊन याची तीन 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 इंचाची पट्ट्या कट करून घेतल्या आहेत। लांबीला तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, जेवढं तुम्हाला पाहिजे असेल त्या साईजचे। दोन्ही साईडने फोल्ड करायचे आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित असे। बघा आपण एक मध्यभागी सेंटर कट करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी बघा अडीच इंचावरती इकून आणि अडीच इंचावरती या पद्धतीने खुणा करून घ्यायचा आहे। आणि या ठिकाणी बघा आपण ज्या स्ट्रीप तयार केल्या ना बंद, ते इथं जोडून घेऊ आपण। दोन्ही पण साईडला आपण सेम तसंच करायचं आहे। बघा या सुद्धा साईडला आपण सेंटर काढायचा आणि दोन्ही पण साईडला अडीच अडीच इंच अंतर सोडायचं आणि स्ट्रीप जॉईंट करून घ्यायचे आहे। तर या ठिकाणी बघा आपल्या स्ट्रीप जॉईंट झालेल्या आहेत। आता इथं आपण दोन इंचाची पट्टी कट करून घेणार आहोत दोन्ही पण साईडसाठी, जेवढी आपली रुंदी आहे तेवढी। या ठिकाणी आपण पायपिंगसाठी या पट्ट्या कट करत आहोत। या पद्धतीने बघा अशी अर्धा इंच पकडून आपण शिलाई मारून घ्यायची आहे। तुम्ही आजच्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला जरी पलटी केली तरी चालेल, कुठल्या पण साईडला पलटी करून अशी फोल्ड करून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे। दुसऱ्या साईडला सुद्धा आपण याच पद्धतीने बघा पायपिंग करून हे करून घेणार आहोत।
बघा दोन्ही पण साईडला आपली पायपिंग तयार झाली आहे. आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे बघा, आपण ज्या पट्ट्या कट केल्या आहेत ना त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि बॅगचं सेंटर काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने सेंटरवरती सेंटर ठेवायचं आहे आणि सरळ बघा शिलाई मारून घ्यायची आहे डबल अशी आपल्याला. आता इथं सुई काढायची नाही, अशीच ठेवायची आहे. या पद्धतीने आपल्याला पकडून शिलाई मारून घ्यायची आहे सरळ अशी. तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला बघा व्यवस्थित पकडायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची. खूप सुंदर असा आपला बॅगचा बघा असा बेस तयार होतो या पद्धतीने पट्टी जॉईन केल्यानंतर. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने इथं पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा अशी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित पकडून आहे. बघा आता या ठिकाणी आपली शिलाई मारून झाली आहे. आता तुम्ही या ठिकाणी सुईची करून काय करायचं आपल्याला, जिथं आपण पट्ट्या जॉईंट केलेल्या आहेत ना तिथं आपल्याला थोडंसं पकडून वरती अर्धा अर्धा इंच शिलाई मारून घ्यायची आहे. बघा इथं असे थोडेसे पकडून आपल्याला थोडं थोडं शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने आपली सुंदर अशी बॅग तयार झाली आहे. टिफिन बॅग बघा म्हणून याचा वापर करू शकते. आणि ते या ठिकाणी बघा आपण वेलक्रो लावून घेऊ मध्यभागी या पद्धतीने थोडेसे कट करून एक एक दीड दीड इंचाचे कट करायचे आणि दोन्ही साईडला सेंटरमध्ये जॉईंट करून घ्यायचे. तर ते पण लावून दाखवतो तुम्हाला. बघा किती सुंदर अशी दिसत आहे आपली बॅग एकदम. ते पण शिलाई कतरांपासून बनवले आहेत, एकदम टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. तर तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोणी जर चॅनलवरती नवीन असेल तर असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.